नमस्कार, श्री स्वामी समर्थ. असं म्हटलं जातं की नागपंचमी हा सण हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण ह्या दिवशी, ह्या वर्षी शुक्रवारी हा नागपंचमीचा सण आलेला आहे. 9 ऑगस्टच्या दिवशी हा सण आलेला आहे. तर त्याचमुळे तुम्हाला जर का तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर संकटं असतील आणि त्यातनं तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर हा दिवस खूप छान आहे. त्याचबरोबर शुक्रवारी आलाय म्हटल्यावर आपल्याला आपल्या मुलाबाळांसाठी खूप छान असे उपाय करता येईल. नागपंचमी आपल्या घरातल्यांच्या सुखसमृद्धीसाठी सुद्धा खूप सुंदर आहे. पूजा कशी करायची, काय करायची ह्याचा व्हिडिओ वेगळा नक्कीच येईल. पण काही गोष्टी असतात नागपंचमीच्या दिवशी करू नये असं म्हटलं जातं. तुमच्याकडे काय सांगतात, तुमच्याकडे काय करतात नागपंचमीला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी लोखंडी वस्तू वापरू नये, टोकदार वस्तू वापरू नये, ज्या टोकदार गोष्टी आहेत जसं कात्री, सुई अशा गोष्टी वापरू नये, लोखंड वापरू नये, जिवंत सापाची पूजा करू नये. कारण फोटोद्वारे किंवा मातीच्या मूर्तीद्वारे आपण जी सापाची पूजा करतो त्याला जे आपण नैवेद्य अर्पण करतो ते खऱ्या ह्याच्याने जर का त्यांनी खाल्लं, जिवंत सापाने जर का ते खाल्लं तर ते त्याच्या आरोग्याला चांगलं नाही असं म्हटलं जातं. आपल्या घरात बऱ्याच वेळेस अशा घरात खूप घरांमध्ये असं म्हटलं जातं की भात करू नये, कारण ह्यामुळे नागाला त्रास होतो. त्याचबरोबर तवा ठेवू नये, कढई ठेवू नये आणि त्याचबरोबर शेकलेलं अन्न खाऊ नये, उकडलेलं अन्न खावं. तर तुमच्या घरी नक्की काय प्रथा आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ह्याच पद्धतीचे अजून काही व्हिडिओज असतील तुम्हाला मी नागपंचमी रिलेटेड नक्कीच घेऊन येईल. श्री स्वामी समर्थ.